नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा डिसेंबर नंतर कांद्याच्या मागणीत होणार आहे या ठिकाणी प्रचंड वाढ. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याची मागणी. मग पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याची मागणी. आणि पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची मागणी वाढणार आहे तर याचा परिणाम पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी आता मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि जी सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे त्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याची मागणी. पण पंधरा डिसेंबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना आता असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याची मागणी. आणि पंधरा डिसेंबर नंतर जर कांद्याची मागणी प्रचंड प्रमाणात वाढली तर खरंच मग याच्यामुळे प्रचंड प्रमाणात कांद्याचा भाव सुद्धा वाढू शकतो का? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जी कांद्याची असणारी आवक आहे व जी कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती आहे ती जरी सध्या संतुलित दिसत असली तरी देखील पंधरा डिसेंबर नंतर याच्यामध्ये विलक्षण बदल होणार आहे. मग पंधरा डिसेंबर नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आता कांद्याच्या मागणीत प्रचंड वाढ होणार आहे. चला या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आता समजावून. बघा मित्रांनो, पंधरा डिसेंबर नंतर काय होणार आहे, भारतातून श्रीलंका, अरब देश आणि बांगलादेश इथं सध्या ज्या प्रमाणात कांद्याची निर्यात होत आहे त्याच्यापेक्षा तीन पट अधिक कांद्याची निर्यात होण्याची शक्यता आहे. आणि शिवाय चातुर्मास हा या ठिकाणी संपूर्णरित्या संपलाय व त्याचबरोबर लग्न समारंभाच्या तारखा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ज्या आहेत त्या सुरू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की थंडीमुळं कांद्याची मागणी देशातील बाजारात सध्या वाढत आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याची मागणी, ज्याच्यामुळे कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा याच्यात भला मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळं आपल्याला पंधरा डिसेंबर नंतर कांदा भाव सुरुवातीला दोन हजार पार आणि त्याच्यानंतर अनुकूल परिस्थितीत पंचवीसशे पार पोहोचताना सुद्धा दिसू शकतात. मग अशा परिस्थितीत आपण काय करायला हवं तर तुम्हाला समजावून सांगतो. अशा परिस्थितीमध्ये भांबावून जायचं नाही. कांद्याचा बाजारभाव जरी विलक्षण प्रमाणात वाढला तरी ही तेजी जास्त काळ टिकणार नाही. म्हणून दोन हजाराच्या वर जो भाव तुम्हाला जास्तीत जास्त मिळतोय तिथं कांदा विक्री करणं आपल्यासाठी फाव-, फायद्याचा सौदा ठरू शकतो. यानुसार विचार करून विक्रीचा निर्णय घ्या. शेवटी ज्याची त्याची आर्थिक परिस्थिती भिन्न आहे, आपल्या परिस्थितीनुसार विक्रीचा निर्णय घेतला तर आपला होईल शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.